शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी विविध विकास कामं हाती घेण्यात आली आहेत. यातील प्रमुख विकास कामं पूर्णत्वाला येत आहेत. यामध्ये भुयारी गटर योजना, पेयजल योजना, रस्ते, आरोग्यविषयक सुविधा यांचा समावेश असून यापुढेही शहराच्या विकासासाठी माझा प्रयत्न अविरत सुरू राहील, असं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. शिरोळ हे तालुक्याचं केंद्रबिंदू असून शहराचा वेगाने विकास करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत 61 कोटी 35 लाख रुपयांच्या भुयारी गटर आणि मलनिस्सारण प्रकल्पाचा शुभारंभ आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार यड्रावकर म्हणाले की शहराच्या विकासात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे नागरिकांचं आरोग्य. स्वच्छ आणि शुद्ध पाणीपुरवठा मिळावा म्हणून पेयजल योजनेचं काम अंतिम टप्प्यात आले. याचबरोबर शहरातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी भुयारी गटार योजनेची अंमलबजावणी केली जाते. मलनिस्सारण केंद्र उभारून शहरातील सांडपाणी व्यवस्थापन सुधारण्याचा हा ऐतिहासिक निर्णय ठरेल. त्यांनी पुढे सांगितलं की या योजनेसाठी राज्य सरकारकडून मिळालेल्या 61 कोटी 35 लाख रुपयांच्या निधीमुळे शहरातील आरोग्याशी निगडीत अनेक प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागतील. यामुळे शहरातील रस्त्यावरील सांडपाणी, दुर्गंधी आणि अस्वच्छता यांचा त्रास कमी होईल. नागरिकांना आरोग्यदायी, स्वच्छ आणि स्वच्छतेच्या दृष्टीनं आदर्श असं शहर मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी शिरोळ शहरासाठी भरघोस निधी देऊन सहकार्य केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले. प्रारंभी मुख्याधिकारी अजित नरळे यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान महाअभियान अंतर्गत शिरोळ शहरात 61.35 कोटींचा मलनिस्सारण व भुयारी गटार प्रकल्प, 6 MLD क्षमतेचं मलनिस्सारण केंद्र, 71 किलोमीटर लांबीची कलेक्शन सिस्टीम, पंपिंग स्टेशन आणि नाला क्रॉसिंगचा समावेश आहे. सध्या पाईपचा पुरवठा व डिझाईनचं काम पूर्ण झालं आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहरातील सर्व सांडपाणी प्रक्रिया करून नदीत सोडलं जाणार असल्यानं प्रदूषण कमी होईल, पर्यावरण सुरक्षित राहील आणि भूमिगत गटारीमुळे शिरोळ शहर स्वच्छ व सुशोभित बनेल, असं सांगितलं. याप्रसंगी बोलताना अमरसिंह पाटील म्हणाले, शिरोळ शहराच्या विकासात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं मोठं योगदान असून यापुढेही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याची मागणी केली. याप्रसंगी बाबा पाटील, डॉक्टर अरविंद माने, रणजितसिंह पाटील, विजय देशमुख, बजरंग काळे, संभाजी भोसले, अमर शिंदे, शिवाजीराव देशमुख, दादा सुकोळी, अविनाश टारे, श्रीवर्धन देशमुख, राजेंद्र माने, सूरज कांबळे, भूषण काळे, दिग्विजय माने, चंद्रशेखर चुडमुंगे, आशुतोष पाटील, रावसाहेब पाटील, NY Jadhav, Laxman Bhosale यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.